आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. डिजीटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राचं दुसरं अधिवेशन दिनांक अठ्ठावीस आणि एकोणतीस जानेवारी रोजी कोल्हापूरच्या सिद्धगिरी कणेरी मठ येथे होत आहे. एकोणतीस जानेवारी रोजी सकाळच्या सत्रातील अधिवेशनाचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या शुभ हस्ते व उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. दुपारच्या सत्रामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची प्रकट मुलाखत होणार आहे. तसेच महाराष्ट्र महागौरव व डिजिटल स्टार महागौरव पुरस्कार दोन हजार चोवीसचं वितरण केलं जाणार आहे. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार श्रीनिवास पाटील, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे डॉक्टर ओमप्रकाश शेटे आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत अधिवेशन होणार आहे. अधिवेशनाचं स्वागत अध्यक्ष राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी स्वीकारलं आहे, अशी माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार राजा माने यांनी मंगळवारी कोल्हापुरात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सुहास पाटील, राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब फासके, शहर अध्यक्ष प्रशांत चुयेकर, सचिव धीरज रुकडे, सोलापूर शहर अध्यक्ष प्रशांत कटारे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष विजय कोरे आदी उपस्थित होते.
डिजीटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचं दुसरं अधिवेशन कोल्हापूर येथे कणेरी मठ या ठिकाणी अठ्ठावीस व एकोणतीस जानेवारी रोजी होत आहे. त्याचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे व श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे राहील. या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष म्हणून राज्याच्या नियोजन मंडळाचे अध्यक्ष तसेच मित्र या संस्थेचे उपाध्यक्ष राजेश क्षीरसागर हे आहेत. या अधिवेशनात प्रमुख अतिथी म्हणून आयुष्यमान भारत योजना मिशन आणि महात्मा फुले आरोग्य योजना याचे राज्याचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातले सर्व नेते, वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर देखील या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनात छत्रपती शिवाजी विद्यापीठ व संघटनेच्या वतीनं कृत्रिम बुद्धिमत्ता व माध्यमे या विषयावर परिसंवाद होणार आहे. मला सांगायला आनंद वाटतो की या अधिवेशनात एक आकर्षणाचा आणि औत्सुक्याचा विषय म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची चित्रपट कलावंत ज्यांनी देऊळ आणि वळूसारखे चित्रपट देऊन मराठी चित्रपटसृष्टीत आपला वेगळा ठसा उमटवला असे गिरीश कुलकर्णी हे अजितदादांची मुलाखत घेणार आहेत. मला राज्यातल्या सर्व पत्रकारांना विनंती आहे की या अधिवेशनात आपण सहभागी व्हा. या अधिवेशनात आयुष्यमान गोल्डन कार्ड प्रत्येक पत्रकाराला देण्याची व्यवस्था त्या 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 ठिकाणी एक छोटा कॅम्प देखील आम्ही आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या आधार कार्ड घेऊन येणाऱ्या सर्वांना हे कार्ड वितरित करण्याची व्यवस्था करण्याचा प्रयत्न आपण करतोय. तरी या अधिवेशनात सर्वांनी सहभागी व्हावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.